नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, भरपूर दिवसाने चाललोय दिशा वाण्यावर. दिवाळीनंतरचा पहिला जार आहे, तर बघूया काय मिळते व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. बघा यश आहे, पप्पा आहे, रमेश मामा आहे. आता होड्या काढायची तयारी चालू आहे. बघा मंडळी, आपली होडी निघाली आहे ना, पाऊस पण तसा लागलेला आहे. काय मा मावरा आहे का नाही? चिंबोरी भेटली आहे? तर मंडळी वाण्याजवळ आलेलो आहे. आता वाणा उचलायला घेणार आहे. दिशाचा पहिला दिवस आहे, तर चांगला गेला पाहिजे. आणि आज पूर्ण बघायला गेलं तर वातावरण पावसाचं झालंय. येताना पाऊस पण पडला. बघू काय मिळतंय व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा, जाम मजा येईल. कारण की मावरं पण तसं मारते. धारावी माते की जय. आहे पहिला दिवस आहे दिशाचा, मस्त की मावरं भेटू ते. मंडळी आता वाणं उचलायला होड्या अलग झालेल्या आहेत. पण चाललोय वरती जाऊ वाण उचलायला. धारावी माते की जय. मंडळी किनाऱ्याजवळ आलो, इथून आता वाण उचलायला घेतो. सर्वजण अलग झालेत, तर वाण उचलून घेऊ.
तर मंडळी आता घेऊया आपण वानावटाला. धरण बांधलं असते काटेल, तर आपण पुढे जावायचं. वारा पक्का आहे, आता काय फरक नसता, अशी काठी बांधावं लागते. बघा शेवरी उडली, पहिलाच शेवरी उडली आहे मंडळी. तर वाटते आज माहुरा हसला पाहिजे. तुम्हाला दिसली असेल तर बरं व्हिडिओमध्ये रमेश मामाच्या हाताजवळ शेवरी उडली. तर आपण प्रयत्न करू जेवढे फास्ट झाले तेवढे फास्ट वाना उठाला. आज उठला पाहिजे फास्ट वाना, कारण की झाड बारका आहे आणि माहुरा हसला पाहिजे भरपूर.
बघा पप्पा आणि रमेश मामा पुढे चाललेत, यश आता माझ्या अंगावर येतोय. आपण इथून सरळ भाग उचलून घेऊ आता.
आकाश पोचलाय पालावर, वाटतंय आज मावरा हसला पाहिजेच पाहिजे.
बघा त्यांची स्पीड पण कमी नाही आहे, भरपूर फास्ट चाललेत वाण उडाला. मिनिमम अर्धा ते 40 मिनिटात वाण अख्खा उठला पाहिजे. बघा मंडळी, माखलीची कवटी भरपूर आलेत. हे बघा माखलीची कवटं, माखलीने कवटाचा सोडायला मतलब कवटं दिवाची स्टार्टिंग गेली. बघा माखलीची कवटं भरपूर आहे. आपले प्रत्येक झाल्यावर माखलीची कवटं दिसणार आहे आता. आकाश पण तिकडून निघालाय.
तर मंडळी वाहन उचलून झालंय, आता पुढे जाऊ, पप्पाच्या पुढे जाऊ. पप्पा पण पुढे गेलेत वाहन उचलीत, काकाची मुले पण आलेत वाहन उचलायला. बघा मंडळी, पप्पा भरपूर फास्ट वाहन उचलत उचलत आलाय. आपण आता वरून वाहन उचलायला घेऊ. बघा, काकांचा मुलांचा पण वाहन पण उचलायला घेतलाय. ते वाहन उचलत आहेत. मशीनवाले होडी इथे आहे आणि एक होडी तिथे आहे. तर मंडळी आता वरती बांधत चाललोय आपण, वाहन उचलत येत चाललंय पप्पा जवळ. आपण इथून चाललोय पुढे टिवराजवळ.
स्पीड पडते थोडी फास्ट भेटली पाहिजे उठून. तर पील आहे पण घालला नाही पाहिजे बस. ना झाड मारते. बाबा पोचलाय खालपेन. बघा थोडा वाना पील पील आहे. आकाश वाहनेला थोडं पील आहे बस. म्हणजे आकाश त्या ठिकाणी वाना उठलाय. आता आपण पण फास्ट करूया. बाबा पण आपल्या जवळ आलाय. 2 ते 3 मिनिटं झाली येऊनची आणि आकाशने वाना उठलेला.
तर मंडळी वाहन उचलून झालेला आहे. आता टिवऱ्याच्या किनारी आराम करतोय थोडा वेळ, अर्धा एक तास नाश्ता बिष्टा करून घेऊ. ना मावरं उडायला तर दाखवतो मस्त की मावरं पडेल. बघा मंडळी, रमेश मामा तो उतरतोय. अरे बाप रे बाप, इथे म्हणजे जाला ना जास्त खात असते उंदीर मामा ना, ते जाला चेक करायला लागते. केवढं बी जाला नवीन आणा, जुना लावा, काय बी करा, उंदीर जाला खाईन म्हणजे खाईन. ते प्रत्येक वाणं उठायच्या एक दिवस पहिला शिवायला लागते. मंडळी जाला इथे खालेलं आहे उंदराने, ते शिवायला घेतले.
सोरले त्याला डोकं फाटलं.
म्हावरं पण मस्त की उडायला आले.
नाही फाटायचं काय ते दोन फाटे नाही.
हा येस, एक किनार जास्त खाते बाबा.
हा बाबा, दोन फाटे आहे, फाटायचे आता आहे.
या मंडळी कॉफी पितोय, नाश्ता पण करून झालाय, कॉफी आणलेली. हा हा हा. तर मंडळी आता जाला खाली करायला चालले, सर्व घोडे अलग झालेत आता. यश आता या पाल्यावर चाललंय ना, आपण चाललोय पुढे पुढे, तिथून पण पप्पा अलग होतील. आपण जाला खाली करून घेऊ आता. मावरं पण मस्त आहे, नंतर समजेल आपल्याला केवढं मावरं येते. थोडं अजून वरती पण, वरती पण थोडं. तो थोडा वेळ थांब मग देवर पप्पा, थोडा वेळ थांब मग देवर. तर मंडळी आता जाला खाली करून झालेला आहे ना, आपण किनाऱ्याजवळ आलेलो आहे. आता इथून जाला सोडत सोडत आपण चाललोय खाली. पाणी पण सुकलेलं आहे, उजाडात सुकेन तेवढं चांगलं होईल. नशीब चांगला असेल तर वाव पण बघायला मिळेल, दिशा जरा आहे तर. पण सांगता नाही, थंडीमध्ये वाव कमी होते, पडली तर नशीब. बघा मंडळी वातावरण बदलत जाते ना, इथे बाहेरून बोट्या पण आले. या बोट्या आपल्या तिकडच्या आहेत नाही, म्हणजे एकच कारण आहे, संध्याकाळी काल पाणी पडलेला, आज पण पडू शकते, त्यामुळे असं वाटते वादळ आहे आणि बोट्या इथे यायला लागले. आता परत वादळ होऊ शकते, बाहेर आहे पण थोडा हिस्सा आता इथे मारू शकते. तर मंडळी रमेश मामा उतरले. रमेश मामा काय आणशील का नाही मोठं?
काहीतरी भेटेल
वरी मावरा तर हाय, दुसरं काय आणशील?
काय.
चला आपण इथून आता हळप्याजवळ चाललोय. आता बघा आपली मशीनवाली होडी पण चालले. यश आता वरती जाणार आहे, तिथून जाला थोडा देणार आहे खाली. जिवंत बाकली.
मंडळी वाकटी बघा पोहताना, वाकटी जिवंत वागते. बघा मंडळी ऊन पाऊस पडायला लागलाय. बघा बोटे यायला लागला. पहिला भरपूर बोट्या कमी होत्या, आता इथे बघा बाहेरच्याच बोट्या दिसतात सर्व. आजचं कारण म्हणजे वादळ होणार आहे. आता वातावरण बदलले वाटते, रात्री वादळ होणार आहे आता. तर मंडळी पाऊस पडायला लागला आणि आपण चाललोय खालप्यामध्ये. आणि एक लक्षण म्हणजे वादळाचं लक्षण दिसते आज. रात्री वादळ नक्की होणार आहे, कारण की बोट्या यायला लागलेत, बाहेरून बोट्या यायला लागलेत. इकडच्या बोट्या आहेत ना त्या आपल्या तिकडच्या आहेत पण नाही, बाहेरच्या बोट्या आहेत, ट्रॉलर बोलतात तिथे. जालेवाल्या बोट्या खोल पाण्याच्या असतात, त्या आलेत बोट्या, म्हणजे नक्की वादळ होणार आहे रात्री. आता हळूहळू करून बोट्या येत चाललेत. नशीब वाण्यामध्ये नाही ठेवलं पाहिजे कोणी. बघा मंडळी यश पण आलेला आहे. कवटं भेटलेत आपल्याला याच्यात, पिल्ली आहेत मागल्याची. आणि अशी कवटं आपल्या पूर्ण वाण्याला लागलेत,
लाखोची संख्येमध्ये लागले.
कारण की प्रत्येक काठीला चिपकलेले आहेत जालेला. बघा मंडळी यश पहिला बॉल मारा घेतला यशने.
आहे का थोडं
अजून पाणी भरपूर आहे आणि पाणी भरपूर स्लो पण सुकते. जसा पाणी सुकेन तसं म्हावरा उतरत जाईन. हा आपला पहिला बॉल आहे.
एखाद्या लायकीचा आपला,
काय
एखाद्या लायकीचा आहे.
बारीक मावरा डायरेक्ट सोडायला लागेल आपल्याला. असाच वालाला आहे, मस्तपैकी वालाला आहे. पाणी पण भरपूर आहे. आता पहिली पालवणी
काहीतरी मोठा आहे, नाही तेवढीच मोठा आहे ती.
कालोपट पिलसा, पहिली बोणी झालेली आहे पिलसाची.
पिलसा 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 काहीतरी मोठा आहे.
म्हणकूच झाले. वाव पण आहे.
हो हो कडक
वाव कडक. इथे पिलसा यश दाखवतो आपल्याला पिलसा.
लाकडी पण आहे ते.
मस्त की साईज केवढी उडली.
बाहेर होती.
एक वाव आहे.
90% त्याच कवटी असेल.
नाही, आपण अंडी बघितली त्याचीच आहे. पिलसाने बघा फटका मारलेला.
मला वाटलं बाबा तू खाऊ शकतास, कारण की तू व्हिडिओ बघतास.
मंडळी एक मोठा पिलसा आलाय, कोलबी आले, बोई मावर टपामध्ये भरतो. पप्पा एक वाव पण आले. तर मंडळी दुसरा वॉल मारायला घेतलाय.
वल कंपल्सरी तुटणार नाही.
बघा मंडळी दुसरा वॉल मारायला घेतला आता.
100% मध्ये काम फिट होणार आहे.
वॉल हा मस्त आहे की एक नंबर वॉल आहे. आवाज बघा कडक आवाज, वडा यश वडा टाकलाय बाय.
चला पाय पकड. 100% बोलतो मी बघा.
एक नंबर वॉल आहे मंडळी हा वॉल. बघा केवढा मोठा वॉल आहे, एक नंबर वॉल आहे. बघू उचलेन का नाही.
थोडे आहे थांब. नाही
या उचल्यात वॉल मंडळी हात लावा लागेल.
आता आता मला समजलं.
बरोबर
लाव डोक्यान ग्रुप लाव. 100 किलोचा वाला 100 किलोचा असतो
व्हिडिओ बाकी वाटतं
ते जास्त ना त्याला.
याला काढून थांब.
1 2 3 काम फिट.
2 3
हो भाई कॅमेराची वाट लावली.
कॅमेरा माझ्याकडे बघतो, दाखव अख्खा पाणी उरला कॅमेऱ्यावर.
तो वरती मला कॅमेरा ठीक आहे.
मंडळी कडक वॉल आलाय. आता 4 वॉल मारला लागे होडी भरेल. पिवण्याची आठवण ताजी झाली. तर मंडळी एक सेकंड पण नाही थांबला, डायरेक्ट परत दुसरा वॉल मारायला गेले. बघा केवढा मोठा वॉल आला, एकच वॉल. आपला दुसरा वॉल आता निवडून टाकलाय. मीडियम मावरा, आता मोठंच मावर आले मोस्ट. परत वॉल मारला
सगळ्या बोटात आले वरती.
आणि तेच टेन्शन आहे, बोटे आले तर वादळ होईन असं वाटते.
अजून येते, अजून येते, येते.
जसं बोट्या येतच चालले इथे
बोट अजून येते बघ.
माहित आहे,
लगातार 1 2 3 4 5 6 7 8 8 बोट्या नवीन, 10 11 12 13 बोट्या.
चालूच आहे अंदर. 3 वाजतापासून बोट्या चालूच झाले. पण या बोट्या इकडच्या नाही आहेत काय रे यश, त्यांना काय समजणार पण नाही.
हा
बोट्या आणच्या हानच नाही ते त्या
बोट्या आणच्या नाही.
बाहेरच्या बोट्या,
ए हॅलो गेले बल्लो ऐसा म्हणा लागे.
त्यांना आपली भाषा पण नाही समजत.
बोटीन तांदल पण नसते,
रामन
हे बाहेरच्या बोटीन असेल तर. अरे बाप रे बाप. हा बाबा थांब, भाकरू नको. काय थांब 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 थांब, पिळसा उचल. मोठं मोठं मोहर काढाय घेतले मंडळी, सगळंच मोठंच आहे. तर मंडळी परत एकदा वॉल मारायला घेतलाय आणि हा वॉल मोठा आहे, कारण की मावरं सर्व आपल्या बोसक्या जवळ आले. जसं पाणी सुटते तसं मावरं उतरत चालले. बघा पाठून लगे मावरं पूर्ण येत चालले. इकडचं पूर्ण मावराने भरलेलं आहे. का मंडळी वॉल मंडळी जेमतेम वॉल उचलला यो. एक खाचा वॉलच आहे यो. उचल उचल उचल, थांब तसं नको, काल पडून थांब. येस पापा येसेल लगेच. कडक वॉल आहे.
गेला अर्धा.
थांब थांब, जास्त उचलू नको, जाऊन दे खाली. बुक्का कोलबी आले जाऊला टाईप.
2 3. टायपॅन वरात आली. वरात मासा खाल्या पाण्यात जास्त दिसतो. चल बघा मंडळी, हे किती टप आण? दोन आण ना. आवरीत बस मगशी जाईन तर तिथे. मंडळी वाणं बघायला घेतलंय, मावरं पूर्ण वलटीत बसले. आपल्या पहिलाच कुर्ली भेटले. पहिली बोनी कुर्लीची. मंडळी मावरं दवाला घेतले, अजून वाणं पेलते. यश गेलाय, रमेश मामा आयला, त्या दोन टप भरले नाही दोन. हे टप दे चल पटकन. हे घे बॅटरी घे, ते पाठी बॅटरी आहे. पावसाला पटकन पटकन, टाइम नाही मावरं काय नाही भेटणार पावसाला तर.
ठीक आहे,
ती त्यांची बॅटरी घे पिशवींची. चल हे पण टाक इथं.
ठीक आहे.
आहे बघ ते पाठी पिशवीन, चल पटकन चल, टाइम नाही, पाऊस जोरून आहे, पाऊस जोरून आहे ना. हट मंडळी, एंड इथेच होईन वाटते. हा सांगता ना ते बिल्डिंगचे ते काला गेले ना का. कडक मुंबई. बघा मंडळी, मस्त आहे की मावरं कसार चिंबोरी बोई मावरं मस्त पैकी आहे. रमेश मामा आंघोळ करतोय, यश आहे तो म्हणून मुळा घेतो इथे. मस्त मोठं मावरं पडलं तिकडं, टप पण भरलं आपलं.
बघा मंडळी, आता चाललोय आपण घरी. तर मावरं बर्फायला मारायला लागेल, भरपूर काम आहे. मावर निवडायचं पण काम चालू आहे. बघा आता होय होय मुश्किल काढायला घेतलं.